माजी गृहमंत्री अनिल देशमुखांच्या गाडीवर अज्ञातांकडून दगडफेक केली आहे. या हल्ल्यात अनिल देशमुखांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. नरखेडमधील सांगता सभा संपून येत असताना कारवर हल्ला झाला. काटोल जलालखेडा रोडवरील बेलफाट्याजवळ कारवर दगडफा दगडफेक करण्यात आली आहे. हल्ला करणारे भाजपचे कार्यकर्ते असल्याचा आरोप होतोय, तर ही अनिल देशमुखांची स्टंटबाजी असल्याचा आरोप भाजपनं केलाय. दरम्यान काटोलच्या ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अनिल देशमुखांना नागपूरला हलवण्यात आलंय.
याचा मुलगा सलील देशमुख याची हार जी आहे निश्चित आहे याची जाणीव झाली म्हणून हा एक सहानुभूतीचा स्टंट त्यांनी केलेला आहे. स्वतःच्याच कार्यकर्त्यांच्या हाताने त्यांनी स्वतःच्या गाडीवर हमला केला आणि आता पट्ट्या बांधून फिरतात आहे. त्यांची प्रकृती एवढी गंभीर आहे तर सर्वात पहिले त्यांनी मुंबई किंवा नागपूर येथे हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेण्याची आवश्यकता आहे. हार पचवू शकत नाही, त्यामुळे हा स्टंट आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर त्यांनी जो आरोप लावला तो अत्यंत चुकीचा आहे, कारण बूथ नियोजनाकरता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे बूथ नियोजनामध्ये व्यस्त होते. कुठलाही कार्यकर्ता आज रस्त्यावर नव्हता. एक सहानुभूती मिळवण्याकरता हा स्टंट आहे आणि आम्ही याचा निषेध करतो.
महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री माननीय अनिलबाबू देशमुख यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेत ही सातत्यानं आपण ओरड करत होतो, सातत्यानं या गोष्टी निदर्शनास येत होत्या आणि निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर सायलेंट पिरियडमध्ये जर माजी गृहमंत्र्यांवर अशा पद्धतीचा हल्ला होत असेल तर हे नक्कीच दुर्दैवी आहे. मला वाटतं महायुतीला आणि भारतीय जनता पक्षाला पराभव हा स्पष्ट दिसला आहे आणि यामुळं पराभव स्पष्ट दिसत असल्यामुळे नैराश्यातून अशा पद्धतीचा हा भ्याड हल्ला करून दहशत माजवण्याचा तर हा प्रयत्न नाही ना, याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
हे केवळ एक माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचं हे एक दिखावा आहे. ही लोकांचं श्रेय आणि मतदानाचं श्रेय त्यांना मिळण्याच्या दृष्टिकोनातून हे असं सर्व लोकांना दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि आमचे जे उमेदवार आहेत चरणसिंगजी ठाकूर यांचा विजय हा निश्चित आहे आणि हा विजय पाहता त्यांना आपल्या मुलाची बाजू सावरण्याच्या आणि लोकांच्या भावना त्यांच्या त्यांच्या त्यांना मिळण्याच्या दृष्टिकोनातून हे केवळ एक नाटक त्यांनी केलेलं आहे.